मनोज जरांगे यांचा तोल आता सुटत चालला आहे. नरेंद्र पाटील. मनोज जरांगे यांचा आता तोल सुटत चालला आहे. आज त्यांचा बोलवता धनी कोण आहे हे सुद्धा जनतेच्या लक्षात येत आहे. ज्या देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री असताना सर्वात पहिल्यांदा आरक्षण दिले होते, सोबतच मराठा समाजातील तरुणांना उद्योजक घडवण्यासाठी अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाची पुनर्रचना केली. सारथीच्या माध्यमातून मराठा विद्यार्थ्यांसाठी योजना राबवल्या. त्यांच्याबद्दल इतकी खालच्या पातळीवर मनोज जरांगे बोलत आहेत. हे आंदोलन मनोज जरांगे वेगळे आणि राजकीय दिशेने जात असल्याचे लक्षात येते.
मनोज जरांगेंचा आता तोल सुटत चाललेला आहे. आज मनोज जरांगेंनी सागर बंगल्यावर जाण्यासाठी जे वक्तव्य केलेलं आहे, या सागर बंगल्यामध्ये जे नेते राहतात देवेंद्र फडणवीस आहेत, यांच्याच माध्यमातून पहिल्या टप्प्यामध्ये मराठा समाजाला आरक्षण मिळालं. अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाच्या मुळे 75,000 मराठा उद्योजक झालेत. तर सारथीमधूनच आज महाराष्ट्रामध्ये आणि कित्येक परदेशामध्ये मुलं शिकतेत, PhD केलेत. आता जरांगेंचं एक एक पत्ता उघड होत असताना जे त्यांच्यावरती टीका करतात त्यांच्याबद्दल त्यांनी बोललं पाहिजे. फडणवीस साहेबांच्यावरती वारंवार बोलून जरांगेंच्या मागचा बोलता धनी कोण आहे हे हळूहळू आता बाहेर पडायला लागलेलं आहे. म्हणून मराठा बांधवांनो, जरांगेंची भूमिका जी आहे ती अयोग्य आहे, मराठा द्वेषी आहेत. जाणीवपूर्वक हे मराठा आणि कुणबीमध्ये अंतर निर्माण करण्याचा प्रयत्न करते. सगळे सोयरेबद्दलही राज्याचे मुख्यमंत्र्यांनी 6 लाख हरकती जे आलेले आहेत, या 6 लाख हरकतीचा निर्णय झाल्यानंतरच त्याच्याबद्दल निर्णय घेऊ हे स्पष्ट झाल्यानंतरही वारंवार जरांगे हे त्या ठिकाणी देवेंद्र फडणवीस साहेबांच्या बद्दल बोलतात. कृपया करून जरांगेंनी आपलं तोंड सांभाळावं, नाहीतर हा विषय पूर्णपणे बाहेर चाललेला आहे. कृपया मराठा समाजाने या विषयावरती गांभीर्याने लक्ष द्यावं.